लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सोलापूरच्या सिंदखेड गावात भेट दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गाव तब्बल आठ दिवस पुराच्या पाण्यात होते. सिंदखेड गावाचे मोठे नुकसान झाले आहे. विद्यार्थ्यांना सीना नदीच्या महापुराचा जबरदस्त फटका बसला आहे. शुक्रवारी सायंकाळी लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गावात जाऊन गावातील ग्रामस्थांशी संवाद साधला. ज्यांची घरे पाण्यात बुडाली त्यांची भेट घेतली आणि माहिती घेतली. ज्या विद्यार्थ्यांची वह्या पुस्तके वाहून गेली आहेत त्यांना वह्या पुस्तके वाटप केली. हिंदवी पाटील यांना भेटून सिंदखेड गावातील महिलांना अश्रू अनावर झाले. वृद्ध ग्रामस्थांना ब्लँकेट दिले. पूरग्रस्त विद्यार्थ्यांसोबत फोटो सेशनही केला.
ए लाईन ಮಾಡ್ರಿ ಲೈನ್.
पुढे जावा मावशी, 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 मावशी.
ಹಾ ಮುಂದೆ ಹೋಗಿಂದು.
पुढं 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 जावा.
ಹಾ ನಡ್ರಿ ಹಂಗೆ ಹೊರಗೆ ತೊಗೊಂಡವ್ರೆಲ್ಲ ಹೊರಗೆ ನಡ್ರಿ. ಓ ನೀ ತೊಗೊಂಡ್ರಿ ಸೆಕ್ರೆಟರಿ, ಮತ್ತೆ ಯಾರು ನೀರಿನವರು? ನೀರ್ನಾಗ ಇದ್ದವ್ರಿಗೆ थांबा मी करतो त्यांना. ಏ ಯಾರ್ ತೊಗೊಂಡ್ ನೀರ್ ಹೋದವ್ರಿ ತೋರಿ. ಏ ಡಬಲ್ ತಗೋಬೇಡ್ರಿ. ಏ ಎಲ್ಲಾರು ಸಿಗ್ಲಿ.
ए उभं राहा मुलांनो, ए ए उभं राहा, उभं राहा. तिकडे तिकडे मागे सरका जरा, सरक मागे जरा. ते वह्या घेतलेले सगळे इकडे या पुढं. ए तुम्ही राहा, तुम्ही बसू दे.
ए बाई खाली बसू, ए तू खाली बस. ए असं वह्या दाखवा वह्या.
बघ स्वेटरवाले कोण.
बरं, हे गावकरी हे लक्षात ठेवा, उद्या रिपीट यांना होऊ नये. जास्त झाले तर प्रत्येकानं पुन्हा वाटा, काय अडचण नाही.
तुम्ही पण घेतलेले शाळेत खरं सांगा.
कंपास.
डबल डबल थोडा.
ए उभार रे, फोटो घेऊ.
ತೋರಿ ಏ ನಿಮ್ದು ಏನದ ಅಂಕ ಸರಿ ನೋಡ, ನೀರ್ ಯಾವ್ದಾರು ತೋಳಿ ಎಲ್ಲ.
ए खरंच गरजू जे आहेत ना उरले तर घ्या.
ಹಾ त्यांनाच पाठवा लागलो, तुम्ही काय काळजी कर नका. ए ನೀರ್ ಹೋದವ್ರಿ ಏ ಬರೇ ಸದ್ದಮ್ಮ, ಏ ಪ್ರಶಾಂತ ನೀವು ಬರೇ ಇರ್ಷೆ. ಏ ಇವೆ
लाईट लावा की लाईट, लाईट लावा.
ಹೋರಿ ಮುಂದೆ ಹಿಂದೆ ಸಿಗನ್ ಸಿಗ್ತಾವ ನಿಮಗ.
हा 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 लावा लाईट लावा. तिकडे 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 तिकडे.
ಹಾ ತೊಗೊಂಡ್ರಿ ಸರಿ, ಹಂಗೆ ನಡ್ರಿ. ಏ ಒಮ್ ತೊಗೊಂಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಡಬಲ್ ಡಬಲ್ ಬರಿಬೇಡ್ರಿ. ಹಾ ತೋರಿ ಎಲ್ಲ ಲೈನ್ ತೊಗೊಂಡ್ ಹಂಗೆ ಹೊರಗಾರಿ ನೀರಿನವರು. ಓ ಈ ಕಡೆ ಲೈನ್ ಮಾಡ್ರಿ, ಹಿಂದೆ ಚಿಕ್ಕ ಈ ಕಡೆ.
सरपंच पोलीस पाटील तुमच्या ताब्यात घ्या.
ಆಯ್ತ್.
दक्षिण तालु म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा सहा तासांचा प्रवास आहे. गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की सहा फुटा इतकं पाणी आहे. लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही. त्यांच्या वह्या, लेकरांचे वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत. त्यांना आता रोजगार पण नाही, कारण शेती सगळी पाण्यात आहे. इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे. आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. तर मला एवढंच म्हणायचंय की अं, तुम्ही जरा शोध घ्या, शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ, ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथं अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की असे कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती. जसे आपलं सिंदखेड आहे. एवढी घाण परिस्थिती आहे इथे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जशी मी पोहोचली आहे तसेच सगळ्यांनी तिथपर्यंत यावं, त्यांना मदत करावी, शासनाने यावं, त्यांचं म्हणजे ऍटलिस्ट त्यांना जेवण तरी दोन दिवसाचं, दोन दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे. इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही.
पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतेय. मी तीन दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आजही तर कळलं की मी काहीच नाही केलं. Thank you, thank you so much.
आज तुम्ही
काय काय मदत आणलेली आहे तुम्ही आता? काय काय वाटप करता? काय घेऊन आले?
आता आपण अ, जवळपास अडीच हजार वह्या, कंपास, पेन्सिल्स जेवढे पण अ, शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी लाजीरवाणी गोष्ट आहे खरं तर. मी ना मी शासनाच्या विरोधात नाहीये, पण खरंच लाजीरवाणी गोष्टी आहे गोष्ट आहे ही. चौतीसशे रुपये हे पाणी काढण्यात पण नाही जाणार. शेतातून पाणी काढायला जर तुम्ही मोटर लावली तर आज तो मोटरवाला किती पैसे गेले तुम्हाला सर्वांना चांगलंच माहितीये. मग तिथून पुढे कसं काय होणार? त्या तिथून पुढच्या गोष्टी कशा होणार? बरं, एका शेतकऱ्याला तुम्ही चौतीसशे रुपये जर देताय तर तो आधी हा विचार करेल की घरच्यांना आपण डाळ भात खाऊ खाऊ घालण्यासाठी तांदूळ तरी विकत घ्यावेत.
मॅडम, अं, आपण अं, केंद्र सरकार जे आहे ते आपलं पंजाबला अं, जे आहे पन्नास हजारांची मदत केलेलं आहे त्या ठिकाणी. महाराष्ट्रात अशी परिस्थिती नाही आहे. केंद्र सरकार महाराष्ट्राची दखल का घेत नाही आहे? शेतकऱ्या पूरग्रस्तांच्या डोळ्यातलं पाणी शे- केंद्र सरकारला पाहत नाही का?
पंजाब हा अ, असं मानलं जातं की अ, शेतक शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी मातृभूमी किंवा तिथून सगळ्यात जास्त धनधान्य येतं. आणि आपण पाहिलंय की गेल्या महिन्यापासून तिथं पण खूप मोठा पूर आलाय, खूप धनधान्य नुकसान झालंय, पशु नुकसान झालंय, प्राणी अ, सगळ्यांचं हे झालंय. पण जर तिथं मदत पोहोचू शकते तर महाराष्ट्रात पण पोहोचणं गरजेचं आहे. आणि हे कोण करायला पाहिजे? आपण स्वतःहून ती सुरुवात केली पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्र शासन सुद्धा आपल्याकडे लक्ष नाही देणार आहे. आता विषय कसा आहे की माझा महाराष्ट्र किंवा कर्मभूमी माझी महाराष्ट्र असं म्हणणारे खूप जण आहेत, ठीक आहे. मग ते माझ्या फील्डचे असू देत, बॉलिवूडचे असू देत किंवा मराठी इंडस्ट्रीचे असू देत, आता तो त्यांचा लुकआउट आहे की ते का नाही आले किंवा त्यांनी का मदत नाही केली. आता आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत प्रेक्षक वर्ग व्यवस्थित नसणार तोपर्यंत ते आम्हाला नाहीत पाहणार आहेत किंवा आम्हाला वाव नाही भेटणार आहे कुठल्याच गोष्टीचा किंवा आम- आमच्या कलेला सुद्धा. जर तुम्ही मायबाप व्यवस्थित असाल तर कुठेतरी आमचं नाव असणार आहे. ह्या दृष्टी अं, डोक्यात ठेवून किंवा ह्या गोष्टी मी डोक्यात ठेवून इथपर्यंत पोहोचले. आणि खरंच मी सर्व कलाकारांना अं, सांगू इच्छिते की इतके वर्ष आपण अं, कुठं होतो, कुठं नव्हतो, कुठं मदत केली आहे, नाही केली आहे हे आपल्याला माहित नाही. पण आतापर्यंत जिथं जिथं शासन नाही पोहोचलेलं, सिंदखेड सारख्या गावांमध्ये आपण सगळ्यांनी थोडी थोडी पाकळी ना पाकळी जरी मदत केली तर ते खरंच कुठंतरी गाव चांगलं होऊ शकतं, त्यांना मदत होऊ शकते, त्यांना दोन टाइमचं अन्न भेटू शकतं, निवारा भेटू शकतो.
हॉलिवूड आणि बॉलिवूड.
की निधी जो असतो तो डिपेंड ऑन मूवी असतो, बरोबर. आता सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती आहे. महाराष्ट्र शासनाला असेल किंवा भारत सरकारला असेल, जो निधी अं, त्या लोकांना, डायरेक्टरना भेटतो किंवा त्या टीमला भेटतो तो त्यांचा लुकआउट आहे, बरोबर. आणि त्या निधीतून त्यांना काय करायचंय काय नाही हा सुद्धा लुकआउट त्यांचाच आहे. आपण त्यांना नाही बोलू शकत की तुम्ही त्या निधीमधून अं, शेतकऱ्यांसाठी काहीतरी मदत करा. तेवढं मन त्यांचं मोठं असलं असतं तर मग आतापर्यंत अशी परिस्थिती झाली नसती.